मदत करू लागली तर नाही तर काय करत नाही विकासाच्या बाबतीमध्ये आपल्याला विरोध नाही हा तो ना तो विकास करत असेल परिणाम आमच्यावर होतो ना तरी काय फरक पडत नाही पॉलिटिकली आमच्यावर आम्ही तर डेव्हलपमेंट सर्व्हिडेच करतो यांना कधीच दाबायचं दाबून मोकळ झालं असतो पण मी तो विचार करत नाही लोकांचं बघा लोकांचं विचार करायचा पुढाऱ्यांचा विचार करण्यास काय अर्थ नाही पुढारे काय आहे त्या मोक्यासारखं कुठे मारलं तरी तो तसत असतो असं फरक पडतो माझे आमदार चंद्रकांत सॉरी आमदार चंद्रकांत महिने अरे माझी म्हटला बरोबर म्हटलं चंद्रकांत मिळाल्या होत की नगरपालिका निवडणुका होती त्यात आम्ही काल मी म्हटला वरून तर सांगितलं तर युती करू कशाला सांगायचं बोलायचं दम असेल तर दम बोल नामाने बोललो पाहिजे असं काय पुटू फुटू सांगितलं तर युती करू सांगितलं नाही सांगितलं तरी राजकीय परिस्थिती तशी नसते नेत्यांशी बोलून सर्व निर्णय होतात आणि नेत्यांना कुठे काय चालू आहे याची माहिती असते ते प्रयत्न करतात पण सर्व इलेक्शन एकत्रित होऊ शकतील हे सांगणं कठीण आहे नाही ना ना होणार हे बी सांगणं कठीण आहे पण मी सांगितले तुम्हाला माझी भूमिका मला लक्षात तर कारण आमचे मागचे अनुभव चांगले नाही ते अनुभव आम्ही पक्षीस यांना सांगणार आणि पक्षीस माहित माहीत आहे आम्ही सांगण्यापेक्षा आलं लक्षात त्याच्यामुळे जो काय होईल तो निर्णय योग्यच पाहिजे तुम्ही काही काळजी करू नका हो पक्ष आदेश मिळतेच ना पक्ष आदेश होईल असे आदेश आदेश होत असतात ते आपण पाळायचे असतात म्हणून पाळत असताना सत्ता मी जिंकणं महत्वाचं आहे सत्य आलं पाहिजे सर्व आदेशाचं एकंदरीत निकष आता सत्तेवर आलं पाहिजे आलं लक्षात अरे मागच्या वेळेस हा सांगा विचार ना त्यांना आपण स्वबळावर अरे आम्ही स्वबळावरच लढलेलो आहे मागच्या वेळेस कुठे युती केली आम्ही नो युती आता मी पक्षाला समजून सांगणार आहे मी इथे काय होणार काय होणार मला तुम्ही सांगा हा माझ्या इलेक्शनला तर त्याच्यामुळे काय त्याचा विचार करत नाही पण विषय असा आहे की काँग्रेसला मी बरोबर देणार काँग्रेसला युती करायला देणार आहे ते त्या राजेश पांडवेला विचारायचं होतं ना तुमचे महायुतीवाले काँग्रेसला मी बरोबर घेणार ते तुम्हाला जाणार आहे का युती होते का काय होते हे विचारा तुम्ही आमचं तर स्पष्ट आहे एकदम सूर्य प्रकाश एवढं स्पष्ट आहे